नवीन पनवेल रेल्वे स्टेशनजवळ पाईपलाईन फुटल्याने हजारो लीटर पाणी वाया. नवीन पनवेल रेल्वे स्टेशनजवळ महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची पाण्याची पाईपलाईन फुटल्याने अकरा दिवसांपासून मोठ्या प्रमाणात हजारो लीटर पाणी वाहून जात आहे. याबाबत अश्वत्थामा ज्येष्ठ नागरिक संघाने तक्रार केली असता आम्ही शटडाऊन घेऊ तेव्हा दुरुस्त करू असे उत्तर देण्यात आल्याची माहिती अध्यक्ष प्रकाश विचारे यांनी दिली. नवीन पनवेल सेक्टर पंधरामध्ये असलेल्या मयूर सोसायटीत रेल्वे रुळाजवळून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची पाण्याची पाईपलाईन जाते. सदर पाईपलाईन जुनी असल्याने नेहमीच फुटत असते. अकरा दिवसांपूर्वी सदर पाईपलाईन फुटल्याने हजारो लीटर पाणी रोज वाहून जात आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अभियंता कुलकर्णी यांच्याकडे अश्वत्थामा ज्येष्ठ नागरिक संघाने तक्रार केली, पण अद्याप कोणतीही दुरुस्ती केलेली नाही. पनवेलकर पाण्यासाठी करोडो रुपये खर्च करून टँकरचे पाणी घेत आहेत. पाण्यासाठी वंचित ठेवणारे एम जी पीच्या अधिकाऱ्यांना काही घेणे देणे नाही. नुसतं खुर्चीवर बसून पगार घेत आहेत. जर प्रामाणिक कामं करत नाहीत तर खुर्ची खाली करा, असा खडा सवाल येथील नागरिक करीत आहेत. अश्वत्थामा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्रकाश विचारे यांनी त्याबाबत पुन्हा अभियंता कुलकर्णी यांच्याकडे फोन लावून विचारणा केली असता ज्यावेळी शटडाऊन असेल तेव्हा दुरुस्त करू असे अनेक ठिकाणी पाणी वाहून जात असते असे उत्तर देण्यात आले.
हा जो एम जे पीचा पाईप आहे हा साधारणतः आठ ते दहा दिवसापासून असाच वाहतो आहे. मग आम्ही आमच्या संघातर्फे ते एम जे पीचे जे इंजिनियर आहेत कुलकर्णी साहेब त्यांना फोन केला आणि त्यांच्या कानावर घातलं मग आणि ह्याचे फोटोही त्यांना पाठवले होते. ते म्हणाले बरं करतो, परंतु दोन चार दिवस वाट बघितली, त्यांनी काहीच केलं नाही. म्हणून पुन्हा फोन केला तर ते म्हणाले आता आम्ही शटडाऊन घेऊ तेव्हा करू, त्याच्याशिवाय शटडाऊन घेतल्याशिवाय हे काम होणार नाही. मग म्हटलं साहेब पाणी वेस्टेज जात आहे ना, तर वॉटर is precious आपण म्हणत असतो सगळीकडे, त्यामुळे असं कितीतरी पाणी फुकट जातं. त्याच्यामुळे आम्ही करू तेव्हा करू, ज्यावेळेस शटडाऊन घेऊ तेव्हा.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.